आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल. आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखाद दिवस सांगता येत नाही, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. आज पहिली आंघोळ आहे, नरक चतुर्दशी आहे, तरी सुद्धा आमचं शूटिंग चालू आहे, कारण डेली सोप हा चालूच असतो. आणि आज सकाळची शिफ्ट आहे आणि आज आम्ही एक विशेष आपल्या सगळ्या कलाकारांसाठी एक विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे आमच्या सेटवरती, म्हणून मला जरा लवकर जावं लागतंय, त्याबद्दल मी जरा तुमची क्षमा मागतो. कारण कार्यक्रम इतका सुंदर आहे का अगदी बसून राहून सगळी गाणी ऐकावी असं वाटतो. आणि आमच्या अमोलनी तर कमाल केली आज, काय गायला तू, वा बहुत बढिया. आमचा आर्टिस्ट आहे तो, आणि आता आमची नवीन सिरियल चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक सुंदर भूमिका केलेली आहे. <laughs> आणि माझा पहिल्यापासूनचा आर्टिस्ट आहे अमोल. आणि प्रकाशजी आणि प्रवीणजी, तुमचं एक अभिनंदन करतो, कारण तुम्ही निशा परुळेकरला कलाकारमध्ये ठेवलेलं आहे. मी तिला तुम्ही आठवण करून दिलेली आहे तर ती एक कलाकार सुद्धा आहे. आज 15 वर्ष झाली आपण इथे हा सण साजरा करतो आहोत आणि मला खूप आनंद आहे काय 15 मध्ये ॲटलीस्ट 10 वर्ष तरी मी रेग्युलरली येत आहे. आणि म्हणजे मगाशी म्हणण्यात आलं की कलाकारांनी मान देऊन, ते आमंत्रणाला मान देऊन इथे आले. 14 वर्ष, <laughs> एक वर्ष म्हणजे आई वडील तेव्हा नुकते त्याच वर्षी गेले होते म्हणून कुठे गेलो नव्हतो. पण ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे, हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. आणि मला आठवते आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते आपले मिनिस्टर, नाही नाही जे आपल्या इथून उभे होते, नाही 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 आपल्या नाव आहे यार, हे फार माझी वाईट सवय आहे, मला नावं लक्षात राहत नाही. <laughs> पियुष गोयलजी. तो पियुष गोयलजी आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे. आणि तेव्हा मी म्हटलं होतं का आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखाद दिवस सांगता येत नाही, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. असं मला वाटतं. तेव्हा सर्वांना अभिनंदन, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. Let's all celebrate Diwali in a big way. Safe Diwali ही महत्वाची गोष्ट आहे, safe Diwali. Thank you very much sir, आणि धन्यवाद. भारत माता की जय.